नव्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात देशभरातील वाहतूकदार आणि ट्रक चालकांनी पुकारलेल्या संपाला नगरमध्ये गुरुवारी अकरा जानेवारीला गालबोट लागले. या संपात सहभागी न होता रस्त्यावर वाहने घेऊन आलेल्या काही वाहन चालकांच्या तोंडाला काळे फासत त्यांना चपलांचा हार घालण्यात आला. या आंदोलकांवर पोलिसांनी सौम्य लाठीमार करत त्यांची धरपकड केली असून तेरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अलीकडे संसदेत मंजूर झालेल्या भारतीय न्यायिक संहिता दोन हजार तेवीस या कायद्यानुसार हिट अँड रन प्रकरणात संबंधित दोषी चालकाला पकडल्यावर सात लाख रुपयापर्यंत दंड आणि दहा वर्षापर्यंत तुरुंगवासाची तरतूद आहे. याला वाहतूकदारांचा तीव्र विरोध असून या नव्या कायद्यामुळे ट्रक चालक, खासगी बस चालक मोठ्या संख्येने नोकऱ्या सोडत असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. हा कायदा रद्द होण्यासाठी देशभर वाहतूकदार आणि ट्रक चालकांचे आंदोलन सुरू आहे. नगर शहरासह जिल्ह्यातील वाहतूकदार आणि ट्रक चालक संघटनाही यामध्ये सहभागी झाल्या आहेत. नगर शहरात Ahmednagar ड्रायव्हर युनियनच्या वतीने फलटण पोलीस चौकी कोठला येथून शहरातील सर्व ड्रायव्हर एकत्र येऊन केंद्र शासनाने लागू केलेल्या हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी बुधवारी दहा जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये ट्रक चालक, हेवी व्हेकल ड्रायव्हर, टॅक्सी चालक, ऑटो रिक्षा चालक सहभागी झाले होते. आतापर्यंत शांततेत सुरू असलेले आंदोलन गुरुवारी सकाळी चिघळले. काही वाहने संप झुगारून माल वाहतूक करत असल्याचे दिसून आल्यावर शहरातील कोठला बस स्थानकाजवळ अनेक आंदोलक जमा झाले आणि त्यांनी वाहने अडवून चालकांच्या तोंडाला काळे फासणे. आतापर्यंत शांततेत सुरू असलेले हे आंदोलन गुरुवारी सकाळी चिघळले. काही वाहने संप झुगारून माल वाहतूक करत असल्याचे दिसून आल्यावर शहरातील कोठला बस स्थानकाजवळ अनेक आंदोलक जमा झाले आणि त्यांनी वाहने अडवून चालकांच्या तोंडाला काळे फासणे, चपलांचा हार घालणे, वाहनांच्या चाकातील हवा सोडणे सुरू केले. ही माहिती मिळताच तोफखाना आणि कोतवालीचे पोलीस घटनास्थळी गेले आणि त्यांनी आंदोलकांना शांततेचे आवाहन केले. मात्र आंदोलक ऐकत नसल्याने पोलिसांना त्यांच्यावर सौम्य लाठीमार करावा लागला. त्यातील तेरा आंदोलकांना पोलिसांनी पकडून भिंगार कॅम्प पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. दुपारी उशिरापर्यंत या आंदोलकांच्या विरुद्ध फिर्याद देण्यासाठी कुणीही वाहन चालक आला नसल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांनी सांगितले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.